आज या व्यासपीठावर असणारे सर्व गुरु आणि समोर असलेले त्यांचे शिष्य विद्यार्थी हा आपल्या देशाचा कणा आहे आणि तो घडला पाहिजे. या दृष्टीनं मी सातत्यानं प्रत्येक ठिकाणी शालेय जीवनामध्ये कुठल्या ना कुठल्या गोष्टीचा लोकांना फायदा व्हावा, उपभोग व्हावा असे वेगवेगळे कार्यक्रम करतो. आज आमच्या गिड्डे कुटुंबामधले लाडके असणारे सई हिचा आम्ही बारावा वाढदिवस, बारा वर्ष पूर्ण करून तेरावा वाढदिवस साजरा करत असताना मी शिक्षकांचं अतिशय कौतुक करतो की खरं तर मोडनिंबची जिल्हा परिषद शाळा ही एक दहा बारा पंधरा वर्षापासून नावारूपाला आली आणि त्याच्यामध्ये सगळ्या शिक्षकांचं योगदान अतिशय चांगलं आहे. सर्व शिक्षक अतिशय तळमळीनं विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात आणि विद्यार्थी सुद्धा आज सर मला कौतुक वाटतंय की मोडनिंबला येण्यासाठी आजूबाजूच्या खेड्यातनं आज मोडनिंबला फक्त जिल्हा परिषदला एक आवड निर्माण झाली. आमच्या राज इंग्लिश स्कूलच्या माध्यमातून दोन हजार बावीसच्या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रमाच्या वेळेस संताजी पाटील साहेब बीडीओ साहेब आले होते आणि त्यावेळेस सुद्धा मी त्या कार्यक्रमामध्ये आमचे बादशाह अमोल जाधव साहेब, पी I Nimbalkar साहेब सगळेच होते आणि त्या कार्यक्रमामध्ये मी मोडनिंबच्या जिल्हा परिषद शाळेचं कौतुक केलं. त्यास पाटील साहेब म्हणले की पहिला संस्थापक असा बघतोय मी की स्वतःची शाळा असताना जिल्हा परिषद शाळेचं कौतुक करतोय. कारण कौतुक केलं पाहिजे. तुम्ही तुमचं कार्य अतिशय तळमळीनं जगताय, आबदताय, प्रयत्न करताय आणि मुलांना घडवताय. त्यामुळे गुरु मी जरी बाहेर फिरत असलो, माझं जरी तुमच्याकडे यायला शुभेच्छा द्यायला वेळ नसला तर सातत्यानं मी ज्या गोष्टी माझ्या कानावर येतात त्या गोष्टीचं मी बाहेर परगावात मी आपल्या शाळेच्या मुलाचं आणि आपल्या शिक्षकांचं कौतुक करतो. हे तुम्हाला आता ह्या ठिकाणी वेळ आले म्हणून सांगतो, परंतु गुरु मी या ठिकाणी यापूर्वी सांगितले, आपण यापूर्वी शालेय बॅग वाटल्या होत्या. सईच्या वाढदिवसानिमित्त दोन हजार बावीसला आपण शालेय बॅग वाटल्या होत्या. प्रत्येक वेळेस ज्या ज्या गोष्टी आपण गरज पडेल ती वाटतो, ज्या ज्या वेळेस कुठले पेंटिंगचं काम आहे त्या वेळेस तुमच्या समितीने आम्हाला कुठल्या गोष्टीची मागणी केली तर त्या त्यावेळेस आम्ही त्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. इथून पुढेही आपल्या शाळेच्या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल, आता दोन शिफ्टमध्ये आपल्या शाळा भरतील. आता परवा आमची चर्चा झाली, आता नवीन सरकारच्या दृष्टीमध्ये आपण ही सगळी इमारत यावर्षी कशी आपल्याला जीर्ण करून नवीन दोन मजली तीन मजली इमारत करता येईल अशा दृष्टीने सुद्धा गाववाल्याच्या समितीने आमचा प्रयत्न चालला आहे. वरच्या लेवलनं बी वेगळ्या पद्धतीचा निधी आपल्याला कसा मिळेल, कारण तुमच्या कर्तृत्वकार्यामुळं मुलींच्या शाळेला आपण ह्याच्यात बसतो ना पंतप्रधानच्या योजनेमध्ये, तो पण निधी आपल्याकडे आलेला आहे. अजून विनंती आम्ही केली की आपल्या अमोल जाधव साहेबांच्या माध्यमातून ओव्हर मॅडमला, सीओ साहेबांना आपण आम्ही परवा बोललोय की अजून दोन कोटी आम्हाला मिळले तर ही पूर्ण इमारत पाडून या ठिकाणी दोन मजली तीन मजली इमारत करून पोरांना क्रीडांगण चांगल्या पद्धतीने उपलब्ध होईल अशा पद्धतीचा आमचा प्रयत्न चालला आहे. पण तुम्ही जे कार्य करताय, मुलांना घडवताय, हे हे असंच पुढे चालावं यासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. शिक्षकांना व विद्यार्थ्यांना, विद्यार्थ्यांसाठी काय अपेक्षित असेल तर आम्हाला आपण निश्चितपणानं हक्काने फोन करावा, हक्काने मागणी करावी. आणि मॅडमला सुद्धा मी सांगतो की तुम्हाला मला नाही बोलता आलं तर आमच्या मॅडमचा नंबर घ्या, मॅडमला सुद्धा तुमच्या काय अडी अडचणी असतील, तुमच्या बाबतीत काय कुठल्या गोष्टीची गरज असेल तर निश्चितपणानं तुम्ही त्याच्यापर्यंत पोहोचवा, ते माझ्यापर्यंत पोहोचतील एवढं थांब सांगतो. सईचा वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण एकत्रित आला त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचं उन्हात बसलाय म्हणून मी थांबतो आणि धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा विद्यार्थी एक लक्ष द्या, हात वरती, हात खाली. आज सईच्या वाढदिवसानिमित्त निमित्त आज तुम्हाला सर्वांना एक गिफ्ट मिळणार आहे. हा, वर्गात आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही ते गिफ्ट वाटू. म्हणजे बघा, आपण पण प्रत्येक वाढदिवसाला तुम्ही चॉकलेट वाटता का नाही? मग आज सईने बघा तुमच्या सगळ्यांच्या उपयोगी आणि दोन्ही शाळेला दोन्ही शाळेला उपयोग होतील अशा भेटवस्तू वाटलेल्या आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांच्या वतीने सईला एकदा क्लॅप वाजवणार, आनंददायी पद्धतीने वाजवायचं. सुरू करेंगे, सुरू कर. एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन. सईला पुन्हा एकदा आमच्या सर्वांतर्फे वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. प्रशांतजी गिड्डे सर आणि त्यांचा सर्व मित्र परिवार, त्यांना आमची मी आभारी आहे, ऋणी आहे. आणि खरंच तुम्ही विद्यार्थ्यांसाठी हे म्हणजे नवीन आयडिया वापरली तुम्ही. सगळ्या विद्यार्थ्यांना काही ना काही भेटवस्तू आज घरी गेली. आज हे विद्यार्थी घरी गेले गेले सांगणार की आज सईचा वाढदिवस होता. आता सई कोण आहे माहित नाही, पण सई नाव लक्षात राहणार शंभर टक्के सगळ्यांच्या. सईचा वाढदिवस होता आणि आज सईच्या वाढदिवसानिमित्त तिचे आई वडील आले होते आणि त्याने आम्हा सगळ्यांना गिफ्ट दिलं आहे ना. हा, तर त्याबद्दल खरंच आभारी आहोत. आणि खरंच काही गरीब गरज पडली भविष्यात तर नक्की सुचवू आणि अशा सहकार्याची अपेक्षा. धन्यवाद.